तुझी माझी रेशीमगाठ भाग सात. नेहाची आणि त्यांची ओळख झाली की नेहा आणि मामाचे मुलं त्या सगळ्यांच्या पाया पडले. अगं राहू द्या राहू द्या, बरेच संस्कारी मुलं आहात हा तुमचे. कितीही मोठे झाले तरीही तुमचे संस्कार कधी विसरणार नाहीत बघा तुम्ही, म्हणत दामोदरराव आणि बाकीच्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. हो हो, ते आहेच. आपली मुलं कुठेही राहिली तरी आपले संस्कार आणि संस्कृती नाही विसरायला पाहिजे ना त्यांनी, आणि तेही ते जपूनच ठेवतात. आणि त्या सगळ्यांच्या गप्पा चालू झाल्या. तुम्ही बसा गप्पा मारत, आम्ही ताट करतो, लगेच सगळे जेवण करून घेऊया, म्हणत अक्का किचनमध्ये गेल्या. हो बोलत त्यांच्या पाठोपाठ लता मामी आणि सुमित्राताई लगेच आत गेल्या. हो, आम्ही पण तुम्हाला थोडीफार मदत करतो म्हणत आकांक्षा आणि आशाताई पण त्यांच्यासोबत गेल्या. त्यात नेहा पण त्यांच्यात सामीलच झाली. आकांक्षा नेहापेक्षा किमान तीन ते चार वर्षाने मोठ्या असतील, त्यामुळे त्या नेहाशी बोलू लागल्या. नेहासुद्धा त्यांच्याशी खूप छानपणे बोलत होती, त्यांना सगळं सांगत होती. त्यांची छोट्या वेळात चांगली ओळख झाली. आकांक्षा यांच्या बोलका स्वभावामुळं त्यांनी नेहाला लगेच बोलत होत्या आणि त्या दिवशी छान रमून पण गेल्या होत्या गप्पांमध्ये. आणि बाकी सगळे किचनमध्ये जेवणाची तयारी करत गप्पा चालू होत्या. या सगळ्यात नेहाला काहीतरी मिसिंग वाटत होतं, म्हणजे तिला अजून यशचं दर्शन नव्हतं झालं. तिचा फार मूड ऑफ झाला होता, कारण तिला वाटलं यश हा आलाच नाही. मग कुठेतरी तिच्या मनात होतं की ज्याच्यासाठी आपण एवढं केलं तीच व्यक्ती आली नाही, त्यामुळे ती जरा स्वतःमध्ये हरवलेली होती. आकांक्षा तिला बोलण्याचा पण नेहाला काय करावं कळत नव्हतं. नेहा मनातच बोलली, का आला नसेल तो आता? कसं कोणाला विचारू की का नसेल आला, की मुद्दाहून आला नसेल तो, की काही काम असेल, पण तो तू सुट्टीला आला आहे म्हणजे इकडे काही काम असेल त्याला, मग का नसेल आला? असे बरेच प्रश्न होते तिच्या मनात येत होते, पण तिला काही बोलता येत नाही. तिने आकांक्षाला विचारायचंच ठरवलं. हाय नेहा, कुठं हरवलीस? नेहा शांत झालेली बघून आकांक्षाने तिला विचारलंच, अगं सॉरी, माझं थोडं लक्ष नव्हतं, बोला ना, काय म्हणत होता तुम्ही? नेहा जरा हरवलेल्या विश्वासातून आकांक्षाच्या आवाजाने बाहेर येऊन बोलली, अगं काही नाही, सहज बोलत होते, पण तुझं लक्ष नव्हतं. सगळं ठीक आहे ना? त्यांनी काळजीने विचारलं. हो हो, सगळे ठीक आहे, सॉरी, बोला ना, चला मी तुम्हाला घर दाखवते, म्हणत नेहाने विषय बदलण्याचा म्हणून बदलवला आणि ती त्यांच्याकडे आता लक्ष द्यायला लागली आणि त्या घर बघायला गेल्या. छान आहे ग नेहा घर, मस्त, आकांक्षा बोलली. हो, सगळंच खूप छान ठेवतात घर हे, आणि गावाकडं म्हणल्यावर हेच तर खूप छान वाटतं ना घर. हो ना, शहरात आणि गावात खूप फरक येतो. इकडे छान वाटतं म्हणून तर आम्ही इकडे या वेळेस सुट्टीला यायचा प्लॅन केला.
आणि खूप छान वाटले बघ घेऊन, फ्रेश वाटतं एकदम. आणि हे बघ आमची भेट पण झाली, छान वाटलं तुम्हा सगळ्यांना भेटून, नवीन सगळ्यांच्या ओळख झाल्या. आकांक्षा बोलली. हो, मला पण छान वाटलं, नवीन ओळख झाली, नवीन नाती जोडायला छान वाटतं मला खूप. नेहा बोलली. सहज छान वाटतं की अजून काही? आकांक्षाने प्रश्न व्यक्त करत विचारलं. अहो जोडायला पण छान वाटतं आणि ते नातं कायम जपायलाही. या जगात फक्त आपण माणसे कमावली पाहिजेत तर खरी आपली ओळख राहते आणि आपल्या माणसांसोबत जीवन जगतानाही छान वाटतं मग खूपच. नेहा बोलली. हो नेहा, छान, तुझे विचार खरंच खूप छान आहे गं, मला आवडले. तू कायम एवढी गोड बोलतेस का गं? आकांक्षाने हसून विचारलं. म्हणजे मला जे वाटतं ते तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला आवडतं म्हणून तुम्ही माझं बोलणं गोड म्हणत आहात का? पण इम्पॉसिबल वगैरे पाडण्यासाठी नाही, पण खरंच मला असंच बोलायला आवडतं. नेहाने पण त्यांना हसून उत्तर दिलं. अगं खरंच खूप छान बोलतेस तू, आणि आमचे यश भाऊजींचे पण असेच विचार आहेत बरं का. त्यांचे आणि तुझे विचार बघ जवळजवळ जुळतीनच. हे सुद्धा कधी कधी असंच बोलतात, सेम तुझ्यासारखंच बघ. आकांक्षा बोलली. आता यशचा विषय स्वतःहून निघाला म्हणल्यावर नेहा विचारायला चान्सच मिळाला आणि एवढा वेळ चाललेला तिच्या मनातलं आता कुठेतरी विचारात येणार होतं. हो का, अरे वा, तुमचे यश भाऊजी म्हणजे तेच ना मंदिरात भेटले होते ते, त्यांच्याबद्दल बोलताय का तुम्ही? नेहाने उगाच विचारांचं म्हणून तसं विचारलं. अगं हो तेच, ते पण असंच बोलतात, त्यांचे पण विचार असेच येतात बघ. आकांक्षा बोलली. ओके, पण मग आज ते का बरं नाही आले? म्हणजे तुम्ही सगळे आलात मग ते कसं काय नाही आले? नेहाने शेवटी तिच्या मनातलं विचारूनच टाकलं. अगं आलेत ना, आम्ही सगळे आलो आहोत, तू बघितलं नाहीस का त्यांना? आकांक्षा बोलली. हो का, नाही अहो मला वाटलं नाही आले, म्हणजे तसं माझ्या एवढं लक्षात नाही आलं. नेहा बोलली. अगं हो, आम्ही गाडीतून खाली उतरलो आणि त्यांना कॉल आला वाटतं, म्हणून ते आम्हाला म्हणाले की तुम्ही पुढं जा, मी येतो. मग आम्ही पुढं आलो आणि ते मागेच होते, त्यामुळे तू त्यांना पाहिलं नसेल, आत्ता आले असतील ते खाली. आकांक्षा बोलली. हो बहुतेक तसं झालं असेल म्हणत नेहाच्या चेहऱ्यावर हसू आलं. तिला यश आला हे समजल्यावर तिच्या मनात आलं की चला, ज्याच्यासाठी एवढं सगळं केलं ते तरी पूर्ण होईल. आता तिला आतुरता लागली होती की कधी एकदा खाली जाते आणि त्याला बघते, पण तिला ते दाखवता येत नव्हतं. तेवढ्यातच त्याला नेहाच्या आईने आवाज दिला, नेहा चल ग, किती वेळ झाला, ताट वाढले आहे, सगळे जेवण करून घेऊया, सगळे बसले आहे जेवायला, या दोघी खाली लवकर. आई बोलली. बघा ना सुमित्राताई, यांची चांगलीच मैत्री झालेली दिसते की गप्पांमध्ये त्यांना लक्षच नाही राहिलं की आपण वाट बघत आहोत ते. आशाताई बोलल्या. हो ना, आमची नेहा तर एकतर लवकर कोणाशी बोलत नाही आणि एकदा बोलायला लागले की मग थांबत नाही. चांगली मैत्रीण करून टाकते ती. तिला नाती जोडायला खूप लवकर जमतं आणि तिला ते आवडतं पण.
सुमित्राताई कौतुकाने सांगत होत्या. हो का, छान. आणि आमच्या आकांक्षाला पण बोलायला खूप आवडतं, त्यामुळे चांगलंच जमलं म्हणायचं त्यांचं. आणि दोघांची हसायला लागले. नेहा आणि आकांक्षा खाली आल्या तोपर्यंत सगळे जेवायला बसले होते. गावाकडं असल्यामुळं डायनिंग टेबल वगैरे नाही, सगळे मांडी घालून जेवायला बसले होते. आणि दामोदर रावांचा हट्ट म्हणून सगळ्या बायका पण नको नको म्हणत असताना सोबतच जेवायला बसल्या होत्या. त्यानिमित्ताने जेवताना पण गप्पा होतील म्हणून या दोघी आल्या. त्यांना ताट वाढून ठेवलं होतं तिथे त्या जेवायला बसल्या. पण या सगळ्यात नेहा यशला शोधत होती आणि शेवटी त्याची नजर भेट झालीच. यश बरोबर तिच्यासमोर बसला होता. तिने जेव्हा त्याच्याकडं पाहिलं तेव्हाच त्यानेही तिच्याकडं पाहिलं आणि त्यांची एक नजर भेट झाली. नेहाला खूप भारी वाटलं, पण लगेच तिने लक्ष नसल्यासारखं केलं आणि जेवायला बसली. अधूनमधून तिचं चाललंच होतं त्याच्याकडे बघायचं. सगळे एकसाथ जेवण करत होते. गावाकडे हीच तर मज्जा असते की सगळे एकसाथ जेवण करतात, त्यामुळे जेवण पण जास्त जातं आणि दिवसभर बोलायला नाही मिळत तर ते जेवण करताना बोलायला तरी मिळतं. आणि त्यांच्यासोबत जेवण करतानाचा आनंद तर नक्कीच वेगळा असतो. आणि हा आनंद चारही परिवार एकत्र घेत होते. आधीमध्ये नेहासुद्धा कोणाला काही हवं नको ते बघत होती आणि खास करून तिने यशकडे लक्ष द्यायचं होतं, पण आपण जरा अति करतोय असं होतंय आणि ते कोणाला कळू नये म्हणून ती शांत राहत होती. पण अधूनमधून यशला बघणं तिचं चालूच होतं आणि यशसुद्धा हळूच तिला बघत होता. कधी कधी त्यांची नजरभेट पण होत होती, पण ते लगेच दोघे दुसरीकडे बघायला लागायचे, जणू काही चुकूनच बघितलं गेलं असं करायचे. त्याने पिंक कलरचा शर्ट आणि ब्लॅक कलरची जीन्स घातली होती आणि तो गोरा असल्यामुळे त्याला ते खूप सूट करत होतं. त्यात हातात घड्याळ आणि त्याची बसण्याची स्टाईल बघतच राहिली नेहा. पण चोरून चोरून आणि आधीमध्ये त्यांची परत नजरभेट होतच होती, कारण ते एकमेकांसमोर बसले होते ना. तो पण तिच्याकडं बघत होता तिच्यासारखंच. यामुळं नेहाला जेवण तर जातच नव्हतं, कारण त्याला बघूनच तिची अर्धी भूक गायब झाली होती. तसं करत करत बस तिने जेवण आवरलं आणि सगळ्यांची जेवण झालं. नेहा पटकन उठली आणि आतमध्ये गेली. शेवटी सगळ्यांचं जेवण झालं आणि नंतर परत मोठ्या लोकांची गप्पांची मैफिल बसली. अगं नेहा, तुझी ओळख नाही करून दिली. हे बघ, हे आमचे यश भाऊजी. आकांक्षाने हळूच नेहाकडं बघत यशची आणि तिची ओळख करून दिली. त्यानंतर मग यशने तिच्याकडं बघितलं आणि हॅलो केलं. नेहा पण बोलली हॅलो. त्या दोघांनी एकमेकांकडे बघून स्माईल देत हॅलो केलं आणि मग बाकींच्या गप्पांमध्ये सामील झाले. नेहाला खूप आनंद झाला होता, कारण यश आला होता आणि त्याला बघून तिला खरंच मनातून खूप भारी वाटत होतं. बोलणं नाही होऊ शकत हे तिला माहीतच आहे, पण तरी तो निदान आला तरी याचा तिला आनंद होता. त्यानंतर ती सगळ्यांमध्ये मिसळली आणि आनंदाने सगळ्यांशी बोलू लागली. तिच्यात झालेला हा बदल एका व्यक्तीच्या लक्षात आला खरा, पण आपण उगाच विचार करतो काही तरी असं काही नसेल असा विचार करून त्या व्यक्तीने सोडून दिला तिथल्या तिथे विषय.
त्यांच्या लहानपणापासूनच्या गप्पा, नंतर चाललेले आताचे त्यांचे कामे आणि बरंच काही. त्यात बर बायकांचा गप्पा म्हणजे काही सांगायचंच नको, असंच सगळं चालू होतं. नंतर मग कंटाळा आला म्हणून मग यश जरा फोन आला म्हणून बाहेर निघून गेला आणि इकडे नेहाला पण मग बोर झालं आणि मग ती आकांक्षा दीदीला म्हणाली. नेहा बोलली, दीदी चला ना आपण जरा बाहेर जाऊया किंवा वरती चला ना परत माझ्या खोलीत, तेथे गप्पा मारूया. आकांक्षा दीदी, अगं हो ठीक आहे चल, तसंही यांच्या गप्पा चालतच आहे, आपण आपलं बोलूया. मग आकांक्षा कुठं चाललात तुम्ही? त्यांना असं त्यांच्यातून उठून जाताना बघून आशाताईने विचारलं. मम्मी जरा नेहासोबत वरती जाते, तुम्ही येथे बसा गप्पा मारत, आम्ही वरती बोलतो. हो ठीक आहे जा तुम्ही, तसंही आमच्या जुन्या गप्पा त्यामुळं तुम्हाला कंटाळा आला असेल, जा तुम्ही तुमच्या तुमच्या गप्पा मारा, सुमिताताई बोलल्या. मग त्या दोघी सोबतच वरती खोलीत गेल्या. आकांक्षा हो बोल, आता काय म्हणतेस, अजून काय विचारायचं होतं तुला? म्हणजे जॉब अजून वेगळा काही शिकायचं का? नेहा बोलली, सध्या तरी तसं काही विचार केला नाही मी. आकांक्षा बोलली, का गं तुला जॉब वगैरे करायची इच्छा नाही का? नेहा बोलली, म्हणजे तसं वाटतं की करावं, पण असं आहे जॉब केला तर मग मला काहीच वर्ष करता येणार नाही, त्यानंतर जर लग्न झालं तर मग मी जॉब नाही ना करू शकणार, त्यामुळे मग सध्या नाही करू असंच ठरवलं. म्हणजे घरचे बोलतात की लग्न करूया, कारण या सगळ्यात मीच मोठी आहे आणि माझंच पहिलं लग्न असेल या घरात, त्यामुळं सगळ्यांना घरात खूप मोठा कार्यक्रम करायचा आहे आणि तो पण माझाच, त्यामुळे मग सध्या हे चाललेलं आहे. आकांक्षा बोलली, अरे वा, म्हणजे लग्न करायचा प्लॅन आहे तर तुझा, छान, मग बघितला की नाही एखादं स्थळ? नेहा बोलली, नाही हो अजून तसं काही नाही आहे, आता कुठे सुरुवात करा असं सांगितलेलं आहे आणि तसंही बघता बघता वेळ जातोय, त्यामुळे मग दुसरं काहीतरी करणार आहे किंवा बँकिंगच्या वगैरे एक्झाम देईल, मग बघूया काय होतंय ते. हो ते पण आहे, जातोय अगं वेळ म्हणता म्हणता जातात दिवस आणि मग लग्नाचं कसं आहे, जमेल तर लगेच जमलं, नाहीतर मग खूप वेळ जातो. हे चाललं की लवकरच सुरुवात करतात तुम्ही ते. काळजी नको करूस, सगळं चांगलं होईल आणि तू इतकी गोड आहेस की बघ तुला नक्की छान हँडसम नवरा मिळेल. आकांक्षा बोलली. नेहा लाजून फक्त मान हलवते. बरं मला सांगा, तू एवढी शिकलेली आहेस म्हणजे बघ, मी फक्त एक फ्रेंड्स म्हणून विचारते, तू वेगळा नको विचार करूस कसला. विचारू का? आकांक्षा बोलली. अहो विचारू काय म्हणताय, विचारा ना. नेहा बोलली. आत्ताच्या या जनरेशनमध्ये अरेंज मॅरेजसाठी कसं का तयार झालीस? आधी कोणाचा विचार नाही केला का तू? म्हणजे मनात कोण होतं किंवा आता नाही का?
आता मुली स्वतःचा स्वतःच बघतात आणि मग पुढं सगळं. आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे हे सगळं तू तुझ्या आजोबांवर सोपवलेलं दिसतंय, म्हणजे ते बघतील तेच फायनल, असं का? आकांक्षा बोलली. त्याचं काय आहे, मला आधी या सगळ्या गोष्टींमध्ये पडायचंच नव्हतं. म्हणजे आपले संस्कार असतात ना, त्यामुळे तसा कधी विचारच नाही केला. आणि माझ्या प्रत्येक निर्णयात माझे आई बाबा आणि इकडे आजी आजोबा असतात, त्यामुळे या लग्नासारखा मोठा निर्णय पण मी त्यांच्या हातात दिलेला आहे. ते जे म्हणतील तसंच. नेहा बोलली. हो का, छान. खरंच आताच्या या जनरेशनमध्ये घरच्यांना पहिला मान देणारी मी तुला बघितलेलं आहे. खूप छान वाटलं. खरंच तू खूप गोड आहेस. नक्की तुझं चांगलंच होईल बघ. ती माणसे खूप नशिबवान असतील ज्यांच्या घरात तू जाशील. आकांक्षा बोलली. Thank you दीदी म्हणत नेहा चक्क लाजली. मनात कुठेतरी विचार येऊ लागला की तुम्हीच का नाही देत ते संधी, पण आपण काय विचार करतोय असं म्हणून तिने स्वतः स्वतःची जीभ चावली. अशाच खूप वेळ त्यांच्या गप्पा झाल्या. त्यांची आता चांगली मैत्री झाली होती. आकांक्षाला तर नेहाचा स्वभाव खूप आवडलेला होता आणि नेहाला सुद्धा आकांक्षाचा. आकांक्षाने नेहासोबत एक दोन सेल्फी काढून घेतल्या आठवण म्हणून आणि त्यांनी त्यांचा नंबरसुद्धा घेतला नेहाचा. नेहानेही लगेच दिला. गप्पा झाल्यावर दोघी जणी खाली आल्या. मग चला अण्णा, खूप वेळ झाला आता, आता निघावं म्हणतो. बरं वाटलं भेटून तुम्हा सगळ्यांना. आणि हो वहिनी, स्वयंपाक खूप छान झाला होता बरं का, लय भारी वाटलं. दामोदरराव म्हणाले. चला तुम्ही आलात याचाच आम्हाला आनंद आहे. असं ते जावा सगळे. चांगलं वाटलं. तेवढी सगळ्यांची ओळख पण झाली आणि बरं पण वाटलं सगळ्यांना. अण्णा म्हणाले. हो ना, खरंच खूप छान वाटलं. आता आम्ही आलो इथे, आता तुम्ही पण या एकदा आमच्या घरी. आता आमच्या घरी या जेवण करायला आणि सगळे या बरं का, आशाताई म्हणाल्या. हो नक्कीच येऊ ना, सगळेजण म्हणाले. आशाताई आकांक्षा दीदी पहिल्यांदा घरी आल्यामुळं त्यांची सुमित्राताई आणि लता मामीने खणानारळांची ओटी भरली. चल नेहा, येतो आता आम्ही. खूप खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तुम्ही या आता एकदा इथे आम्ही आहोत तोपर्यंत, आणि परत मग शिंगोदाला पण या, आकांक्षा बोलली. हो नक्कीच येऊ ना म्हणत त्या सगळ्यांना सगळ्यांनी निरोप घेतला. नेहा आणि बाकी सगळे त्यांना गाडीपर्यंत सोडवायला गेले. यश ड्रायव्हिंग करत होता. शेजारी मोठा दादा होता त्याच्या आणि बाकी सगळे मागे बसलेले होते. परत एकदा नेहाने यशला बघितलं, तो पण तिला बघत होता. कसं बोलावं किंवा काय बोलावं दोघांना समजलंच नाही. त्यामुळे दोघेही शांत होते. फक्त चेहऱ्यावर थोडंसं हसू होतं. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.